बाबा बाबा, मी तुम्हाला एक कोडं विचारू?
विचार. जुन्या काळातली असतील ना तर ती विचार माका.
हम्म. बाबा, हे अगदी नवीन आहे.
हा. हम्म.
हे एक कोड सांगा मला पुन्हा. सतत चालतं, कधी थकत नाही, असं काय आहे बरं?
त्या पोरगा ना एकदम नाटकामध्ये परफेक्ट काम करतं लगोशी.
<laughs> काय आहे त्या कोडाचं सांगा उत्तर.
हा. त्या कोड्याचं उत्तर मन मन सतत चालत राहता.
रॉंग.
मग
आई, तू सांग बरं.
हं. मी सांगू?
हा.
हम्म, ते बघ.
वा, ये आई, तू जिंकली.
मग मी हुशारच आहे.
हा. मी सांगू?
हे ना कोडी सोडवायला मात्र हुशार असतात हा, पण काल गॅस बंद करायला विसरले.
अरे तर मी मुद्दामच केलंय गो, का माहिती हा? कारण काय चाय एक ना धुराचो वास येऊ मग कसं मस्त वाटतं.
तर मास्टर शेफ व्हायला होतं.
मग मास्टर शेफच आहे मी, हात बघ माझे.
मास्टर थोडी चहा बनवून सांगला तर हे झोप झोप येते यांना. हा.
सुंदर चाय बनवतोय. ह्यांच्या नादात तू काय लागलं?
हम्म.
हा, माका एवढं मस्त चाय येतं ना तर तुका माहिती मी मास्टर शेफ आहे.
हम्म. मग करून दाखवा.
हो,
बनवून बनवून दाखवा, म्हणून नाही दाखवू आता मी सकाळचं बनवतो चहा.
हम्म. बाबा, तुमच्या चहा ना एकदम खतरनाक असतो, कधी जळलेला, कधी अ, गोड.
खतरनाक असतो.
तर तो कधी कधी जळता.
हम्म.
पण तुका काय, तू तू नाही किती लक्ष ठेवीस, तू लक्ष ठेव.
मी काय हय असतय?
मग हय असतं तर तू थंय जा.
मुंबईत असताना तर.
मग काय हय जाऊ?
हो, तुका चाय दिसतो गॅसवरचो.
अगो पण ऐका, रुई मुंबईत असतात, चाय बघूक नसता हय आहे ना रुही मग.
हा. तुम्ही तर हात ना जादूगरच आहात.
हा?
मी जादूगरच आहे पहिल्यापासून. मी अशी ना मस्त जादू करतोय.
म्हणून मी त्यांच्या बळी पडलंय.
या या काय बोलता बघ.
स्टार्ट.
Konkani Traveller हे असे एक चॅनल आहे की आपल्याला सगळ्या महाराष्ट्रातली सगळी माहिती उपलब्ध होते. तुम्ही जिथे जिथे जाल तिथे तिथे तुमचा प्रवास सुखाचा होईल, आनंदी होईल. आणि ह्याच चॅनलवरती वेगवेगळ्या पद्धतीचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. मग ते खूप स्टोरीबाज असतील, विनोदी असतील, आणखी वेगवेगळ्या पद्धतीचे आपल्याला पूरक माहिती असलेले व्हिडिओ अतिशय चांगल्या पद्धतीचे या चॅनलमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. आणि त्यासाठीच हे असे अनेक व्हिडिओ आपल्याला अजून पाहण्यासाठी आपण या चॅनलला सबस्क्राईब करा,
लाईक.
लाईक करा आणि फॉरवर्ड करा.